राज ठाकरे यांनी जे आहे त्यांच्या पक्षाच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त एका सभेमध्ये बोलत असताना ते वक्तव्य केले. परंतु ते वक्तव्य जे आहे राज ठाकरे यांनी केलेले ते वक्तव्य आहे त्यावरनं असं दिसून येतं की ते जे आहे चंद्रशेखर आझाद यांच्याशी ते जे आहे सहमत आहे की काय, कारण गेल्या काही दिवसापूर्वी चंद्रशेखर आझाद यांनी जे वक्तव्य केलं होतं आज तेच वक्तव्य पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी केलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहूया राज ठाकरे काय म्हणाले.
घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं, काहीतरी बघ. त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना?
तर मित्रांनो, आपण पाहिलं राज ठाकरे म्हणतात की तुम्ही कुंभमेळ्यात कशाला जाता, पाप धुवायला जाता ना, तर तुम्ही पाप कशाला करतात, पाप करतात आणि त्यानंतर ते धुवायला जातात तर त्याचा काय फायदा होतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्यासोबत त्यांनी अनेक भरपूर काही वक्तव्य केले ते आपण समोर पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी आता आपण एकदा चंद्रशेखर आझाद काय म्हणतात आपण पाहूया.
किसी को पाप धोने हैं, किसने पाप किया वो चला जाए. कोई बताता जो पाप करता है? आपने कोई पाप किया तो आप बता दो किसी को कि आपने पाप किए. मेरा ये कहना है, हम इस देश में उन लोगों के लिए रोटी, कपड़ा, मकान, बुनियादी सुविधा और सम्मान की लड़ाई लड़ रहे हैं जिनको हजारों साल तक जाति, धर्म, संप्रदाय के नाम पर अपमानित किया गया. और जिस जहां एडमिनिस्ट्रेशन.
मित्रांनो, आपण पाहिलं की चंद्रशेखर आझाद सुद्धा तेच म्हणतात, ज्या लोकांना पाप धुवायचे असतात तेच लोक जे आहेत कुंभमेळ्यामध्ये जातात किंवा गंगेमध्ये स्नान करायला जातात आणि त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तर चला आता पाहूया राज ठाकरे पुन्हा एकदा काय म्हणालेत.
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया हसतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत. ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय.
श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही.
तर आपण राज ठाकरे व त्याचसोबत चंद्रशेखर आझाद यांचा व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्टपणे त्यांची मते मांडली व त्यासोबत कुंभमेळ्यामध्ये जी लोकं जातात किंवा जी मंडळी त्या ठिकाणी जातात त्यांच्यासाठी त्यांनी एक उपदेश देखील केला. त्या ठिकाणी बोलत असताना ज्या लोकांना पापं धुवायची असतात किंवा ज्या लोकांनी पापं केलेली असतात तेच कुंभमेळ्यामध्ये गंगा स्नान करायला जातात आणि त्या ठिकाणी जाऊन आपली पापं धुतात. राज ठाकरे तर यांनी सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना सवाल केला की अरे तुम्ही एवढी पापं कशाला करता की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुमची पापे धुवावी लागेल. आणि त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्याचप्रमाणे जे आहे चंद्रशेखर आझाद यांना देखील एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात का नाही, म्हणजे गंगा स्नान करायला कुंभमेळ्यामध्ये जाणार आहात का नाही. तर त्यावरती बोलत असताना त्यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं की त्या ठिकाणी 30 लोकं जातात जी पाप करतात किंवा ज्यांना पापं धुवायची असतात 30 लोकं गंगा स्नान करायला कुंभमेळ्यात जातात आणि त्यांचा तो देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. यावरून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की जे वक्तव्य जे आहे चंद्रशेखर आझाद यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी केलं होतं, वक्तव्य जे आहे राज ठाकरे यांनी देखील केले. त्यांनी देखील तेच शब्दात आणि त्याचप्रमाणे सांगितलं की ज्यांनी पापं केलेली असतात, ज्यांना पापं धुवायची असतात 30 लोकं त्या ठिकाणी जातात, त्यांनी तसं वक्तव्य केलं. आणि राज ठाकरे हे एक स्टेप पुढे जाऊन त्यांनी जे आणखी एक त्या ठिकाणी वक्तव्य केलं. राज ठाकरे यांनी फक्त पापाबद्दलच वक्तव्य नाही केलं तर आपण आपल्या देशामध्ये गंगासारख्या नद्यांना जे आहे अनेक लोक माता मानतात, परंतु आपल्या देशामध्ये गंगासारख्या नद्यांना माता मानून देखील आपल्या इकडच्या नद्या घाण आहेत, परंतु विदेशातील लोक कुठल्याही नदीला माता देवी वगैरे काहीच मानत नाही, परंतु त्यांच्या इकडच्या नद्या अतिशय सुंदर व स्वच्छ आहेत. त्याचसोबत गंगा स्नानबद्दल बोलत असताना राज ठाकरे यांनी सांगितलं की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या संपूर्ण देशभरात व जगभरात कोरोनासारखी बिमारी आली होती, तेव्हा आपण तोंडाला फडके बांधून फिरलो आणि त्याला अवघे काही दिवस झालेलेच असताना आता आपण पुन्हा एकदा इतके लोक एका ठिकाणी येत आहेत ज्या गंगा स्नानमध्ये ज्या गंगेमध्ये ज्या आहे कुठल्या कुठल्या प्रकारचं प्रदूषित पाणी सोडलं जातं किंवा इतर गोष्टी केल्या जातात, त्यामध्ये जाऊन लोक त्या ठिकाणी स्नान करतात, त्या ठिकाणी अक्षरशः लोक अंग धुतात. त्या ठिकाणी त्यांनी राज ठाकरे यांनी सर्व काही त्या ठिकाणी बोलून दाखवलं. त्या ठिकाणी लोक कशा प्रकारे आंघोळ करतात, त्याच ठिकाणी सर्व काही करतात आणि त्यानंतर आपण तेच पाणी घ्यायचं आणि तेच पाणी आपण पितो. यामध्ये कुठल्या प्रकारचे देवता वगैरे काय आलं असं त्यांचं म्हणणं आहे. सरळ सरळ राज ठाकरे यांचं म्हणणं होतं की लोकांची श्रद्धा असायला पाहिजे, परंतु अंधश्रद्धा नको, कारण यामुळे जे आहेत अनेक बिमाऱ्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आणि त्यासोबत राज ठाकरे यांनी सांगितलं की गेल्या कित्येक दशकापासून आपल्या देशामध्ये अनेक राजकीय पक्ष, पार्ट्या हे जे आहेत त्या ठिकाणी फक्त शब्द देतात की आम्ही गंगा नदीला साफ करू किंवा गंगा नदीला त्या ठिकाणी स्वच्छ करू, परंतु आज तागायत एकाही नेत्याने तशा प्रकारचं पाऊल उचललं नाही किंवा कुणी त्या ठिकाणी गंगा नदीला स्वच्छ करण्याचं काम केलं नाही. त्या उलट त्या ठिकाणी फक्त निधी येतो आणि तो निधी कुठे चालला जातो हे देखील समजायला तयार राहत नाही. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे राज ठाकरे यांनी त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त, पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त बोलत असताना केलं. आणि त्यासोबत जेव्हा चंद्रशेखर आझाद यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा त्यांनी देखील बोलत असताना सांगितलं होतं की ज्यांना पापं धुवायची असतात किंवा ज्यांनी पापं केलेली असतात तेच लोक गंगा स्नान करायला कुंभमेळ्यामध्ये जातात आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते गंगा स्नान करून स्वतःची पापं धुत असतात. त्या उलट आमच्यासारख्या लोकांचं इथं जे काम आहे या ठिकाणी जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो किंवा त्यांच्यावरती जो काय अन्याय केला जातो त्याचं त्यांना निवारण करून देणं किंवा त्यांना न्याय मिळवून देणं यासाठी आम्ही झटत असतो. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी जाण्याची गरज नाही, त्या ठिकाणी आम्हाला काही गरज नाही जाण्याची, असं वक्तव्य देखील त्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांनी केलं. आणि या दोन्ही नेत्यांनी जे आहे गंगा स्नान, कुंभमेळा याबाबत जे विचार प्रकट केले त्यावरून दोघांचे विचार एकसारखेच वाटले. परंतु राज ठाकरे यांच्या अगोदर जे आहे चंद्रशेखर आझाद यांनी वक्तव्य केलं होतं आणि तेच वक्तव्य पुन्हा राज ठाकरे यांनी केल्यामुळे सोशल मीडियावरती पुन्हा एकदा चर्चा होताना दिसत आहे की जे वक्तव्य जे आहे चंद्रशेखर आझाद यांनी केले तीच कृती जी आहे राज ठाकरे यांनी देखील केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे व त्याचसोबत हा जो आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय देखील बनलेला आहे. तरी मित्रांनो, कुंभमेळा, गंगा स्नान या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तिथले काही तुम्हाला किस्से माहीत आहेत का, खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.